नमस्कार सगळ्यांना. चला आज बनवूया आपण रोहू मच्छीची भाजी बनवूया. बघा किती ताजी ताजी रोहू आणली आहे आज बाजारातून. आणि बांगडा फिश हे पण फ्राय करूया. तेल बऱ्यापैकी छान गरम झालं आहे. आपल्या फिशला मी लिंबू, हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं अर्धा तासापूर्वी. चला तर आता पीस फ्राय करायला टाकूया. अशा प्रकारे आपण सर्व फिश फ्राय करून घेऊया. दुसरीकडे पण पॅन ठेवला आहे, तेल टाकलं आहे, गरम झालं आहे. आता आपला जे बांगडा फिश आहे तो फ्राय करूया. त्यासाठी मी रवा, बेसन, त्यामध्ये थोडा गरम मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ हे सगळं एकत्र केलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण छान बांगडा फिशला डीप करूया. अशा प्रकारे. गॅस कमीच ठेवूया बांगडा फिश फ्राय करताना आणि त्यावर झाकण ठेवूया.
बांगडामध्ये मी एक राणी मासा म्हणतात तो पण एक घेतला आहे. हा बघा, हा पण चवीला खूपच छान असतो, टेस्टी असतो. चला, अशा प्रकारे आपण सर्व फिश फ्राय करून घेऊया. चला, आता भाजीसाठी मसाल्याची तयारी करूया. रोहू मच्छीच्या भाजीसाठी दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले आहे, ते बारीक कट केले आहे. खोबरं घेतलं आहे, टमाटर कट केला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, अद्रक घेतला आहे, जिरं, एक मोठी इलायची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण कच्चंच वाटून घेऊया, बारीक वाटून घेऊया छान. हे बघा, अशा प्रकारे बांगडा फ्राय केला जातो, छान खरपूस फ्राय होतो. मुलांना झाली आहे घाई. इकडे फिश तळली नाही तर सुरू होतं खाणं. चला, अशा प्रकारे आता पूर्ण आपण फ्राय करून घेऊया. मसाला छान बारीक वाटून झाला आहे, तेल गरम झालं आहे आपल्या कढईमध्ये. आता यात टाकूया आपण मसाला. अरे, साईडला करूया थोडा मसाला आणि तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा टाकूया. आणि थोडा कढीपत्ता टाकला आहे. आता यात टाकूया आपण अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, टाकूया धने पावडर थोडा.
पुन्हा 5 मिनटं छान परतून घेऊया. आता यात टाकूया आपण 1 चम्मच गरम मसाला. छान मिक्स करून घेऊया. यात टाकूया थोडं मसाल्याचं पाणी. आणि यावर आता झाकण ठेवूया. 2 मिनटं मसाल्याला छान शिजू देऊया. मसाला बऱ्यापैकी छान फ्राय झाला आहे. आता यात टाकूया आपण पाणी. आता छान उकळी येऊ देऊया रश्श्याला, नंतर आपण त्यात फिश टाकूया. रस्सा छान उकळला आहे आपला. आता यात टाकूया आपण फिश.
मच्छीचा रस्सा पातळ छान लागतो.
आणि फिशचा रस्सा हा पातळ छान वाटतो.
मुलांना पीस काढून ठेवूया. फिश फ्राय फिश छान उकळू देऊया आता. भाजी छान उकळली आहे आपली. आता यात टाकूया आपण कोथिंबीर. आता यावर झाकण ठेवूया आपण आणि गॅस बंद करूया. बघा, आपली भाजी झाली तयार. आणि बांगडा आणि राणी राणी फिश पण झाली आहे आपली फ्राय. चला तर आता जेवण करूया आपण. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.
जेवायला पण बोला सर्वांना.